जिंका नवी कोरी बाईक राहता शहरातील साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा व दिवाळी निमित्त फक्त 999 रुपये डाऊन पेमेंटमध्ये कोणताही मोबाईल व इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करा. आजच साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या व जिंका लाखोंची बक्षिसं. प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास 6 भेट वस्तू, फायनान्स सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल, राहता. मोबाईल क्रमांक 9762752222. राहता तालुक्यातील अस्तगाव येथील परिसरात शुक्रवारी रात्री एका बिबट्याच्या विहिरीत पडल्याची घटना घडली. कुत्र्याचा पाठलाग करताना विहिरीचा अंदाज न आल्यानं हा बिबट्या सुमारे 12 तास विहिरीच्या पाण्यात अडकलेला होता. स्थानिक नागरिकांनी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तातडीनं कारवाई करत बिबट्याला सुखरूप बाहेर काढलं. शुक्रवारी रात्री 2 ते 2:30 दरम्यान अस्तगाव परिसरात धनंजय कुलकर्णी यांच्या शेतातील विहिरीत हा बिबट्या पडला. विहिरीला पुरेसं पाणी होतं, त्यामुळे बिबट्या काही काळ पाण्यात पोहत राहिला. त्यानंतर त्याने विहिरीतील एका पाईपचा आधार घेतला आणि पुढील दोन्ही पायांनी पाईप पकडून तो रात्रभर विहिरीत होता. विहिरीत पडण्यापूर्वी या बिबट्यानं जवळच असलेल्या बिडवे यांच्या शेतात मेंढ्याच्या कळपावर हल्ला करून एक कोकरू फस्त केलं होता. त्यानंतर तो एका कुत्र्याचा पाठलाग करत असताना त्याला विहिरीचा अंदाज आला नाही आणि तो विहिरीत पडला. विहिरीलगत असलेल्या शेख यांच्या वस्तीतील सदस्यांना विहिरीतून काहीतरी आवाज येत असल्याचं लक्षात आलं. त्यांनी विहिरीत मालक धनंजय कुलकर्णी यांना याची कल्पना दिली. कुलकर्णी आणि रहिवाशांनी विहिरीजवळ जाऊन पाहिलं असता त्यांना पाईपला आधार घेतलेला बिबट्या दिसून आला. श्री कुलकर्णी यांनी सामाजिक कार्यकर्ते अमोल चौधरी यांनी लागलीच वन विभागाशी संपर्क साधला. वन विभागाचे कर्मचारी तात्काळ आवश्यक साहित्याने पिंजऱ्यासह घटनास्थळी दाखल झाले. वन विभाग आणि ग्रामस्थांनी समन्वयानं पिंजरा विहिरीत सोडला. बिबट्याला पिंजऱ्यात येण्यासाठी प्रवृत्त करण्यात आलं. काही वेळाच्या प्रयत्नानंतर बिबट्या पिंजऱ्यात आला आणि त्याला सुखरूपपणे विहिरीतून बाहेर काढण्यात आलं. स्थानिक ग्रामस्थांनी वन विभागाच्या तत्परतेमुळे बिबट्याचे प्राण वाचले. बिबट्याला वैद्यकीय तपासणीसाठी वन विभागाच्या केंद्रात नेण्यात आलं. राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, Dola silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.